नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर झाली असतानाच आता वेगवान घडामोडी घडू लागल्या आहेत. उद्या दिनांक सोळा जानेवारीपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार असतानाच आता सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या घडामोडी वेगवान घडू लागल्या आहेत. पासष्ट जागा असलेल्या सातारा जिल्हा परिषदेवरती एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार सतरा पर्यंत अर्थातच दोन हजार बावीस पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती आणि यावेळेस आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या जिल्हा परिषदेवरती सत्ता राखताना काटेकी कसरत करावी लागत असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. भारतीय जनता पक्षाने सातारा जिल्हा परिषदेवरती एखादी सत्ता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली असतानाच भारतीय जनता पक्षाला कसे रोखायचे या चिंतेत सध्या राष्ट्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी आलेला दिसत आहे आणि याचमुळे आता सातारा जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीमध्ये याबाबत वेगवान घडामोडी घडू लागल्या आहेत. कारण उद्यापासून आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होत आहे. दिनांक बावीस जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करता येणार आहेत आणि याचमुळे आता ज्या काही या ठिकाणी उमेदवार या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं बैठका जोरदारपणे सुरू आहेत. एकीकडे सत्ताधारी एकोणीसशे नव्याण्णव पासून सत्ताधारी असलेल्या जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सध्या जिल्ह्यामध्ये सत्ताच्या सत्तेसाठी धडपडत आहे. वाई विधानसभा मतदारसंघ सोडला तर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी आता खूप संघर्ष करावा लागणार अशी स्पष्ट या ठिकाणी समीकरणे असतानाच एकीकडे दुसरीकडे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी आता ताकदीने जिल्हा परिषदेवरती झेंडा रोवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्नशील असतानाच भारतीय जनता पक्षाला कसे रोखायचे या दृष्टिकोनातून शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये या ठिकाणी आता बैठका घडू लागल्या आहेत. सध्याच्या सूत्रांच्या माहितीनुसार सातारा येथे सध्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शंभूराज देसाई, त्याचबरोबर मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची बैठक सध्या सुरू असून जिल्हा परिषदेची निवडणूक आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढणार का याबाबत जिल्हावासियांचे लक्ष लागून राहिले आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्ष सध्या अतिशय त्यांचा वारू जोमात जिल्ह्यात दौडत असतानाच या बाबतीत काय घडामोडी घडतात याकडे लक्ष आहे. या सर्व घडामोडींकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. तुम्हाला काय वाटतं, सातारा जिल्हा परिषदेसाठी कोणाची युती होऊ शकते याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. कारण सध्या तरी या सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कोणाचीही अधिकृत युती जाहीर झालेली नाही. आजच पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शिवसेनेची बैठक संपन्न झाली आणि त्यांनी या ठिकाणी स्पष्ट भूमिका मांडली की सन्मानजनक जागा मिळाल्या तर भारतीय जनता पक्षाबरोबर या ठिकाणी युती होईल असं त्यांनी भूमिका मांडली. यावरती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे नाईक शिवेंद्रसिंह राजे भोसले श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी या ठिकाणी भूमिका स्पष्ट केली की याबाबतचा पुढाकार पालकमंत्र्यांनीच घ्यावा अशी भूमिका जाहीर केली. आणि यानंतर मात्र वेगवान घडामोडी घडल्या. सातारा येथील शंभूराज देसाई यांच्या निवासस्थानी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, मंत्री मकरंद पाटील यांची घडतायत. या अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. यातून राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येणार का की अन्य काही समीकरण बनणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी हे तीन दिग्गज नेते एकत्र आले आहेत, यामुळे यांच्या या घडामोडीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहील राहिले आहे. तुर्तास या ठिकाणी थांबणार आहोत. याबाबतचे जे काही अपडेट्स आहेत हे जरूर आपणापर्यंत पाठव पोहोचवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणारच आहोत. आणि या ठिकाणी सध्या तरी आम्ही थांबतोय. याबाबतच्या ज्या काही घडामोडीकडे आम्ही लक्ष ठेवून आहेत. तुम्हाला काय वाटतं, सातारा जिल्हा परिषदेसाठी कोणाकोणाची युती होईल? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंट्सचं या ठिकाणी निश्चित स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.